कसं आहे माहिती आहे का, चिकन मटन खायला बऱ्याच जणांना आवडतं, पण मात्र घरी आणून खाल्ल्याला चव लागत नाही आणि हॉटेलमध्ये जाऊन खायचं म्हणलं तर परवडत नाही. अशी काही जणांची अवस्था किंवा अशी काही जणांची गत झालेली असते. म्हणून ज्यांना मटण मोठ्या प्रमाणात खाऊ वाटतं पण मात्र हॉटेलमध्ये जास्त पैसे जातात, भरपूर पोटसुद्धा भरत नाही आणि सतत हॉटेलमध्ये कुठं खावा म्हणून काही जण कंदुरीची वाट पाहत असतात. मग ज्यांची कोणची कंदुरी आहे ती कंदुरी 5-25 किलोमीटर का असेना त्या ठिकाणी मटण खाणारे लोक जातात आणि अगदी कंदुरीचा आस्वाद घेतात. मग कंदुरी म्हणलं की बघायचंच काम नाही, हे चिकन मटण बाजरीच्या भाकरी कांदा लिंबू पिळून हानापोटभर आणि पाहिजे तेवढं त्या ठिकाणी मिळत असल्यामुळं अनेक जण कंदुरीची वाट पाहतात आणि कंदुरी कधी येते किंवा कंदुरीला कोण बोलवतं याच हेतून अनेक जण टक लावून बसलेले असतात. पण मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीनं घडलंय ते पाहून तुम्हाला नेमकं हसावा का राडावा असाच प्रश्न पडेल. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ viral होतोय आणि या व्हिडिओमध्ये दिसतंय की एक बोकड्या कशा पद्धतीनं पळतोय आणि त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागं जण दोघं जण लागलेले आहेत. कारण की बोकड्या एवढ्या जोरदार पद्धतीनं पळतोय की त्याच्या पाठीमागं लागणारे मोठ्या प्रमाणात घामाघूम झालेत आणि थकून सुद्धा गेलेत. आता एवढं त्याच्या पाठीमागं का लागलेत, कारण की त्या बोकड्याची त्या ठिकाणी कंदुरी होती आणि तो बोकड्या खाण्यासाठी पाहुणे रावणे मित्रमंडळी ही बरेच लांबून लांबून आलेले होते. काही जणांनी त्यांची सगळी काही सोयसुद्धा ते त्या ठिकाणी करून आले होते. मटण नेमकं कवा शिजतं, उकड नेमकी कवा खायला भेटते अशी आस लावून बसलेले होते. तर काही जण उपाशी पोटीच त्या ठिकाणी येऊन थांबले होते. मस्त झाडाखाली कंदुरीचा बेत आखलेला होता, बोकड्या एका ठिकाणी बांधलेला होता आणि थोड्याच वेळात बोकड्या कापणारा त्या ठिकाणी येणार होता. पण मात्र अचानक भयानक तो बोकड्या त्या ठिकाणावर निसटला. असा निसटला की त्यांची ज्याची कंदुरी होती आणि जो त्या ठिकाणी कापायला आला होता हे दोघं जण त्या बोकड्याच्या पाठीमागं असे जोरात लागले की ते बोकड्या काही त्यांच्या हाताला आला नाही. तो त्या ठिकाणी असा पळाला असा पळाला की हे त्याच्या पाठीमागं लागून लागून थकून गेले. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला आहे. व्हिडिओ नेमका कुठला आहे, काय आहे याची काही खात्री अजून मिळालेली नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या दोघांची फजिती झाली आहे आणि त्या बोकड्याचं त्या ठिकाणी जीवदान मिळालं आहे, त्यामुळं आता या संपूर्ण प्रकरणावर हसावा का राडावा असाच प्रश्न अनेकांना पडलेला आहे.
आता ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.